ए, हे आवरलं का?
हम्म.
चला आता आपल्याला आहे ना मळ्यात जावं लागेल.
आवरलं का काही? हम्म.
हा, जेवण झाले आता.
मळ्यात चालतं का? अजून घरात बरंच पसारा पडलाय, मळ्यात जावं काय?
हा हा, मग काय मळ्यात जाऊ
हम्म. हम्म.
आणि तिकडं काही कामधंदा करावाच लागेल थोडाफार. इकडे घरी बसून काय व्हायचे, दार लावून घ्यायचं ना.
खरं घरी तर काय गेला उंदा. लॉक करते का?
हा, ते कुठे गेलाय ते पोरगी नाही दिसना, पोरगा दिसना, गंगाराम दिसना.
लॉक करन ते.
हा,
असतील बाहेर मळ्या वेळेच्या आसपास असतील ते. काय मळ्यात जाऊन काम करते? तेवढे हाऊसफुल झाले ते काम करायला.
मग त्यांना काही कामं सांगायचे तर रिकाम्या टायमात इकडे ये.
हम्म.
थांब, त्यांना येऊ दे.
येऊ दे मग. थांब.
हा,
हा, येऊ दे.
येऊ दे तर त्यांना. तू गंगाराम काय कुठे येतं, तू काही समजत नाही मला ते.
आता पोरं आहेत, हिंडते, हिंडण्याच्या वयाच आहेत.
काय तिला जी सवय लागे ती तुला माहिती आहे का?
मग
कामधंदे यांच्या जीवन त्यानंतर
आजकाल पोरं तसेच आहेत. आता कुठं आपल्यासारखं राहिलंय का काही?
काय तसे ते
कुठं गेलता रे?
का रे?
हा,
जेवायची सुद्धा तुला सूद नाही काय? तू कुठे फिरत राहतो काय नाही?
हम्म.
हा
काय जेवायचं दादा, जेवण तर पळून गेलंय माझं.
हा, का बरं?
काय गावात मला नाही तसलं चर्चा ऐकायला मिळायला लागले.
काय काय सांग ना पण.
का बरं, काय झालं असं?
काय म्हणजे तुमच्या दोघांचा लय लाड चाललाय,
कोणाचा?
तुझा आणि आईचा.
ये बाया, काय झालं?
हे आईचाच लाड आहे. मा मी लाड करीत नाही दोघायचा बी तुमच्या.
अहो ऐकू दे तर, काय झालं? तू का ओरडायला लागलास?
काय झालं म्हणजे तुम्हाला काय माहित नाही?
हा, काय माहित होणार आहे? कोणी काय बोलत नाही तर काय माहित होणार आहे?
हा, तर कार्टीला इतकी डोक्यावर बसवली ना तुम्ही.
हा,
काय बाबा, मला तर नको नको झालंय गावात फिरायचं का नको असं झालंय आता.
एक
ए एकुलती एक आहे. ती करती लाड करू दे आता. ती ती म्हणती
आता आपल्याला काय लय पोरी आहे का? एकच आहे ना ती. लोक काय बोलतील तर लोकांवरच लक्ष द्यायचं का?
हा का?
हा,
मग बरी आहे, टाळूवर मुतली पाहिजे तेवढी.
अरे काय केलंय ते तर सांग.
हो बरोबर आहे.
काय केलं, काय करायचं राहिलं?
मग
तो रंग्या, सख्याचा पोरगा रंग्या,
कोण कोणचा रंग येतो?
खालच्या आळीचा,
हा, तो खाल चाळीचा तुला.
हा, मग काय झालं त्याच?
हा त्याच्यावर लपड आहे म्हणे.
कोण बोललं?
कोण बोललो? गावात अख्ख्या चर्चा आहे.
गावातल्या लोकांना तेवढंच काम आहे. आपली पोरगी शिकती ना, लोकांना देखत नाही.
हा का?
हा, लोक काही म्हणतात.
अरे येरी काय तो इकडे तिकडे करके गल्या गल्या आहे ना मारीत राहतो फटफटीवर.
हा, तो गरक्या मारतोय. आणि ही घरात आहे का? हिचा पाय घरात आहे का? ही लक्ष आहे का तुमचं?
ही हिचे लाड आहे खरे.
आता कुठे आहे ती?
आता असं मग ती मला म्हणली होती, माझ्या मैत्रिणीकडून हे आणते, वही आणते म्हणे कॉलेजची
हा
हे बा,
कॉपी.
का?
हा,
सकाळचं सांगितलं फोन कर तिला तर नाही नाही जाऊ दे कुठे गेली मैत्रिणीकडे काय वाढवा दे जाऊ.
तिला फोन केला होता. तुम्ही नका ना भांडणाला वाढवा द्या जाऊ. मग
हे बा,
तिचा फोन चालू नाही, बंद आहे, बंद.
मी पाच वेळा फोन लावलाय.
आताच तर तिला फोन केला होता मी.
हा का?
मग फोन बोलले मी तिच्या संग, पण एवढ्यात आता दोन्ही काम करू सर म्हणे मम्मी लगेच येते मी.
फोन चालू आहे का? हा.
हा,
मी बोलायला गेलं की ही लगेच मला बोलत, काय बोलणार आहे मी?
लोकांच्या नादी नाही लागायचं बाबू. लोक आहे ना पायी नाही चालू देत आणि घोड्यावरही नाही चालू देत. त्या पोरीला शिक्षण क- त्या- तिचं शिक्षण नाही व्हावं म्हणून लोकांनी आपल्याला ब- गंज बढावा दिलेला नाही.
अरे
नाही नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण बघा एवढा लाड नाही चांगला. किती केलं तरी मला पण काळजी आहे, तिची बहीण आहे ती. हा,
आम्हाला काळजी आहे, पोरगी कुठं जाते कुठं नाही, मला सांगूनच जाते ना, मला बिना सांगता ती कुठं जात नाही.
मी कधी घरी येऊ द्या, तिचा घरात पाय आहे का?
हो, ही थांबतच नाही. आज रविवार आहे तरी घरी थांबा ना ती.
हा, आणि आता वयची काय गरज आहे तिला?
हा
बरं आता ती काय कोंबडी बकरी आहे, तिला बांधून ठेवू घरात?
हा,
काय अरे आता पोरगी मोठी झाली, आपल्या आपल्या घरात पाहिजे.
कोंबडी बकरी आहे का ती? आता पोरी हल्ली हुशार पोरी आहे, बाहेर किती पण घरात अं, काही करून ठेवलं ना त्या पोरगी हे कर.
हा काय विचार आहे, सगळ्या शिकेल तेवढ्या उकेल या पुरी, काय सांगायचे.
सगळा लाड आहे ना या आईचा आहे.
हा ये ना खरं लाड करायला.
बरं येऊ दे तिला, पाहू दे काय कोण म्हणलं तर मी पाहते.
हा का?
हा येऊ दे तिला.
नंतर काय झालं ना आमच्या डोक्याला ताप नका देऊ.
हम्म.
हा
हा
बर
हा, नाहीतर मग दादा लक्षात ठेवू.
अहो मी बोलायला गेलो की हिनं बोलावंच मला, मलाच बोलत राहत. त्या पुरीला असं नका बोलू, पोराला असं नका बोलू.
लाव बरं तिला फोन, लाव बरं.
फोनच बंद आहे, काय लावताय? फोनच लागत नाही.
तिची कोणती मैत्रीण होती मागच्या आळीतली, तिला फोन लावून तिला विचारा आपली पोरगी आली का तिला.
ठकी ठकी का?
हा ठकीची पोर आहे का ती?
हा मग काय.
तिची हा हा लाव.
हा ठकीची ठकीच्या पुरीकडे जाती ती ठकी अशी बेकार आहे, तिच्या काय नादी लागत त्या प- ते फिंदड असंच असेल.
नाही आता आपल्याला थोडं नाही थोडं स्ट्रिकच वागावं लागेल तिच्या संग.
काय ठीक आता काय वागून काय करते या असा बोबाटा या यांना सांगितलं,
हा, तिचा लागला फोन.
लागला ना, बोल.
हा, हॅलो, ए काजल तुझ्या घरी आले का रे? नाही
तिच्या घरी नाही का?
नाही, मग कुठं आहे ते? तुझ्या घरी आले म्हणून सांगितलं.
हिला सांगून द्या त्या काही बी पाहिजे ना.
बर बर बर. आठ दिवस झालं, आठ दिवस झालं तिचं
तुम्ही काय बोलत नाही ना
मी काय बोलायला लागल्यावर
तोंडात नाही बघितलं.
मग
तू बोलून देते का मला?
बोलून तुम्ही डायरेक्ट मारावर उडता. तिला प्रेमाने समजून सांगायचं, बाई असं बाई तसं.
काय माराय
हा कुठं आपल्याला दहा पोर आहे, एकच पोर आहे आपल्याला.
समजून सांगायचं ये का? तू म्हणते जाऊ द्या जाऊ द्या बाहेर, तिच्या मैत्रिणीकडे चालली, जाऊ द्या क्लासला.
आता कारणानुसार बाहेर जाते ना ती, अशी विना कारणाचं फिरत नाही कुठं पण.
हम्म
आता ती वही घेऊन आली तर बरी आहे, नाहीतर आहे ना मी तिच्या तांगड्याच तोडीन मग आता तर.
नको रे बाबा, थांब तिला येऊ दे पहिले, मी पाहते तिच्याकडे ती काय कशाला गेली काय गेली बघू ना आधी. हं?
हा
काय आल्या आल्या मारायचंच.
काय तू तर आता का नाही
हे डोक्याला ताण होऊन गेला या पोरचा बी. कार्टी नुसती हिंडत राहते, नुसती हिंडत राहते. तिला मी सूट दिली तेवढी डोक्यावर बसली ती पोर.
मग
हा, चांगलंय चांगलंय.
काय करा ह्याच्या मधात माझंच मरण नाही.
काय मरण आहे?
तुमचं काय मरण आहे गावात, आम्हाला फिरायला नको नको झालं. तुम्ही बरं आहे घरात बसताय.
हिला हिला काय सांगावा?
येऊ दे रे बाबा, आधी पाहू दे मला कोण काय लोक काय बोलतील, मला लोकांवर लक्ष नाही द्यायचं.
ही राहते चुलीजवळ बर का.
नाही येऊ द्या, मला पण बसू द्या आता, मला आला वैताग.
हा बैस
बैस
मी बसतो
मर दे
बाबा.
इथं.
सकाळ.
दादा
हा? घ्या.
पाहता पाहता हा
I I
कोण आहे?
आता बघ बघ डोळ्यानं आता काय म्हणलेलं.
सांगितलं ना तुला तो रांग्या.
असं इकडं उभं राहा.
रंग्या रंग्या.
हा हा
हाच काय तो रंगे काय बा कार्टा इकडे व्हाय तू कुठे गेलती
काय
आता त्याला सगळं घेऊन आली का
गावात जायला होते फोटो काढायला?
आणि याला काय आणलं संग?
फोटो काढायला? ऐकलं का
आणि हा काल आणला
आम्ही दोघ गेलो होतो फोटो काढायला. त्याच्या तर फोन मध्ये काढीत होते.
दोघं
दाखव रे तो फोन किती भारी.
आम्हाला दाखवते का? आण रे काठी निबार.
फोटो?
काही तुला लाज बीज हा का बा
ए
काठी कशाला
काठी कशाला म्हणजे तू जास्त चपरली चाळात पाठवून
म्हणजे?
शेपरली म्हणजे हे कोण आहे हे पोरग?
नाही नाही, तू तू इकडे इकडे इकडे.
हा
ऐक ना दादा,
हा
दडव तिच्या एक दोन.
माझं पहिले ऐक, दोन मिनिटं पहिले ऐक माझं.
इकडे.
नाही तुझं तुला लाड केलं म्हणून तू तू मारू नको.
इकडं उभं राही ना, नाही तुला आणतील ना तिकडं आडवं पाडतील ना.
थांब थांब, मारू नको ना, मी बोलते ना तीच संग. हा
तू काय मुख्यवाणी आऊ करायला.
ए तिच्या आहे ना एक दोन दडव तवा ती
अरे भूक लागायची.
ए ए ए, तू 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 इकडे इकडे
तू तुला सूट दिली म्हणून तू जास्त चरजावली काय बा ए गधाडे.
इकडे इकडे ये, इकडे इथं उभी राहा.
काय
अगं, इथं उभी राहा.
तर मी काय करू सांग बरं?
आण रे
दगडच घालीन बघ.
काय झालं
काय झालं? त्याला घेऊन आली का?
दादा?
हं?
हे बघ, मी अठरा वर्षाची झाले पुरी.
हा मग
मला लग्न करायचं त्याच्या संग. तो बी लय प्रेम करतो माझ्यावर आणि मी पण खूप प्रेम करते.
बाई कधी रंगला हे
हे सगळं तुझ्यामुळे झालं.
बापरे
अरे सांगा ना ते प्रेम करतो म्हणून.
दे आता पाहून.
प्रेम आहे का तुझं? हो मग. हा इकडे बरं तू पण इकडे. हा.
असं इकडे उभा आहे ना बाबा, लय हाणतील ना, करते ना कमरात वाकडा.
काय बाय गाढवे, तुला हे हे करायला पाठवलं होतं का मी कॉलेजला जायचं ना तुला?
आयला
अगं आई पण मग ए बाई, हे बघ, ए बाई, सखीचं लग्न झालं, टक्कीचं लग्न झालं, सुपडीचं लग्न झालं, सगळ्यांचे लग्न झाले, बिना लग्नाचे मीच राहिले.
तू इकडं घरात
किती दिवस राहू मग?
तुला एवढा उतावळापणा आला होता, मला सांगायचं ना घरामध्ये गाव माडा करायची काय गरज होती का तुला?
कायच
कुत्रे तुला किती वेळ सांगितलं होतं घरातून बाहेर जात जाऊ नको, जात जाऊ, त्यामुळे मला हे दोघं दोघं बोलू राहिले.
दादा दादा तू लाकूड खाली टाका
तू मारू नको, ऐक ना, मारू नको, तुला बोलू दे मला, मारू नको नाही, मारू नको, मारू नको.
नाही बोल बोल तू बोल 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 मी आहे ना इथं थांबतो.
हा, काय आहे तुझ्या मला सांग बरं मला एकदाच.
हा बोल.
मला आहे ना, या बाई, मला ना अं, हे म्हणजे काय बी झालं ना तरी
हा
बैस रे.
पण
तू आत तिकडे वय, वय अशी इकडे जवळ उभं राहायची काही गरज नाही तुला.
तू लाकूड टाक पहिले खाली.
काय मारू नको तू, मारू नको.
हा नाही मी मारत नाही. हा चल.
अं, हम्म, दादा म्हणजे मी ना तिकडे शाळेत असल्यापासून म्हणजे आम्ही हॉस्टेलला दोघ जण सोबतच होतो आणि माझं ना त्याच्यावर प्रेम झालं.
हा
म्हणजे त्याने नव्हतं बोललं, तो नव्हतं बोललं पहिले, मीच त्याला बोलले की तुम्हाला आवडतो.
हा का? म्हणजे तुझं पहिले त्याच्यावर प्रेम होतं का?
हा. हम्म.
बघितलं का?
बाई किती गाढव तोंडी पोर आहे ही.
लय लय
हा मा तुझी साईड घेऊ घेऊ मला घरात किती बोलणं
अगं मम्मी तू कुठं पळून गेले त्याच्यासोबत?
लय चपरली
बसतात माहितीये का तुला?
म्हणजे
ती बर का.
हा
पळून कुठं गेली काय म्हणते ती, ऐकलं का? पळून कुठं गेली?
मग आता काय राहिलं?
अगं गावात नाक ठेवलं का नाक ही दाखवायला नाक ना इकडे ये तू.
तुला पळून जायचंय का आता?
अ, नाही
इकडे ये.
तू मारू नको पोरला, जाऊ दे, लोकांपायी मारू नको.
मार. ए हे लाड नको करू.
याचा बेत पाहायचं सोडून झालं, पोरीच्यात काय मागे लागलाय तू?
दोन चार आधी आपलं दापायचं.
आधी याचं बघ ना काय आहे,
काय
नाही नाही
याला समजत नाही का आपलं काय, आपली काय हैसियत आहे काय नाही, आपली पोरगी
ए
इकडे उभा
त्याची काय चूक
एकच आहे. हा
राह ना तू.
नाही, त्याची काय चूक आहे? एका हाताने टाळी वाजती का? हिनं जर ज- मस्ती केली नसती.
बाबा मम्मी मला तूच आवडतो, मला त्याच्या संगच लग्न करायचंय.
त्यामुळे पाय
आज तीन वर्ष झाले.
लाज धर ना, जर जराशी लाज धर, बाप उभा आहे ना.
तू ये- तू आई इकडं हो.
हा मारू धरा ना त्या पोरीला.
तू इकडं हो. इकडे.
काय धरा आता, धरा म्हणती तेव्हा तिचे लाड
हा इकडे.
दादा या बाय शपथ घेऊन
करायचे, मी मारायला धावायचो तर.
आता एकुलती एक आहे म्हणलं बाई, कुठं लेकरावर हात उचलावा?
सांगते. दादा मी तुझी शपथ घेऊन सांगते, मी काय
दे रे चढून हिच्या दोन चार,
हा
मी काय सांग कधी खोटं बोलत राहते का?
हा नाही बोल.
हे बघ तो पोरगा ना खरंच गरीब आहे रे, त्याला काही बोलता पण येत नाही, पाय ना तू.
नाही ते गरीब आहे मला पण माहिती आहे.
हं.
हा त्याची घरची परिस्थिती खराब आहे सगळं मला माहिती आहे. पण तू कसं काय प्रेम केलं, कोणाला विचारलं, काय विचारलं, तुला काय अक्कल नावाचा भेजा बिजा आहे का नाही या डोक्यात? हा आहे का काय
याच्यासाठी शिक्षण पाणी दिलं वाटतं तुला आम्ही घरातून.
दे रे चढून दोन चार.
तुला ह्यासाठी? नाही, तुला
तू
आ, आ, आई गं.
ह्यासाठी मला सांग, होय? तुला ह्यासाठी शिक- शिक्षण
मारू नको पोरीला, मारू नको ना.
ए
तू आ, तू दादा
हा
तू तू काय ए वाजलं वय
आईला घे बरं का बाजूला, नाही तर मग
मारू
तो मुळेच गोणाटा झाला सगळा.
मी तुला आधीच सांगते, तू जर कधी मला मारलं बिरलं, तुम्ही जर इज्जतीत
काय
थांब रे थांब रे, मी काठी काढी तो.
लग्न करून दिलं नाही ना तर मी स्वतः आत्महत्या करून घेईन, नाही तर पळून जाईन मी काहीतरी करीन.
आई अहो ऐकते का
तिला आत्महत्या करायची.
हा
ती पोर काय म्हणते ऐका ना तुम्ही.
काय?
ती म्हणते मी आत्महत्या करून घेईन.
आत्महत्या करू दे, चल जाऊ दे, नाव जायचं तर.
नाही बाई, मला काय सतरा पोर आहे का, मला एकच पोर आहे.
हा
तू तोंड बंद करा आता, चुकली ना तू गपचूप तोंड.
मम्मी मी राहू शकत नाही त्याला सोडून, मला आयुष्य काढायचंय. यांना आयुष्य काढायचंय का?
म्हणजे तुम्हाला धोका देत गेली होती का?
काय
धोका कधी दिला? मी आणलं ना घरी, तुझ्यासाठीच आणलं ना. बापाचा तुझा विचार केला, भावाचा विचार केला, म्हणून घरा लोक आणलं ना तो.
हा का?
मारू नका कोणी. हा पोरला मी पहिले सांगते, दोघांनी नाही मारायचं.
तू बाजूला सरते का जरा इकडे?
काय?
नाही थांब, तू मारू नको, मारू नको.
अहो हिच्यात दे चढून तू, तरी आई आहे तू तिथं.
आ
हा तुम्ही असे वळण लावता का? आईला मारायला लावू राहिले का?
हा नाही तर काय हिच्यात खोड आहे खरी.
आईला नाही मारायला लावत
मग ते काय म्हणून राहिले, ऐकतोय तू?
काय? आई मारते का तुला?
दादा म्हणून राहिले आईला मार, तुला सांगू राहिले.
हा मग आई आईचं काय पाया
हा
आता येतोय पायी आहे ना बाई, तुझ्या पायी बोलणं ऐकते ना मी, काही शब्द ऐकते कोणाचं.
पडू का आता? सगळी करणी कुणामुळे झाली? या आईमुळे झाली. कुठे गेली? मैत्रिणीकडे गेली. कुठे गेली तर मैत्रिणीकडे गेली.
पण मी घरी दाखवायला आणलंय, मी तुम्हाला धोका दिलेला नाहीये, मला लग्न करायचंय ते.
ए आम्हाला नाही द्यायची तिकडे, नाही लग्न नाही करायचं.
लग्न नाही करायचं. अय बाबा तू इकडे रे, काय काय रंगा तू
हा ए हिला घरात कोंडून ठेवा चला.
ए बाबा इकडे ये रे जरा,
इकडे
कोणाला?
येतो इकडून.
हा
नाही तुला मारत नाही इकडे.
मला घरात
काय काम करतो रे बाबा तू?
हा तू तू इकडे या.
इकडे ये, ये इकडे जरा.
हा ये
मला नको सांगू, मला लग्न करायचंय.
ए जर का तू आजपासून दिसला हिच्या बरोबर, याद राखतो, हात पाय तोडून टाकू आम्ही.
र- रंगा रंगा इकडे
हो थांबा, आपण विचारू काय काम करतो
र- रंगा हा बघ तू चांगला पोरगा आहे, गरीब आहे आहेस ना? हा तू आपल्या घरी जा बरं का, नाही तर आहे ना तुला असा मारीन ना परत तू दिसणार नाही.
बाबू.
हा
कसं आहे
तुला माझा विश्वास तोडायचाय का?
नाही
नाही नाही हात पाय मोडून ठेवील भाऊ मी.
नाही.
नाही बाबा, ते काय असं नसं ना ते आपण नंतर बोलू.
ती कुराड कुठे आहे? कुराड
जा इथून, हे लोक लय डेंजर आहे.
कुराड कुठे आहे? कुराड
थांब रे मला पाहू दे, पळाला का
अय, अय, दादा पळाली ती दोघ.
पळाली ती पोर बाई तुमच्या कटकटी पाय गेली निघून.
या काय गेली?
खरं तुझे लाडे
तुम्हाला का कोणी सांगितलं होतं बांबू उचलायला? प्रेमात बोलायचं होतं ना त्या पोरी संग.
हे प्रेमा प्रेमात बोलून बोलूनच
हे
पण मग आता आता गेली ना ती पळून.
येत थराला आली.
मी बरोबर तिच्या संग गोड बोलून तिला घरात घेणार होते ना.
अरे काय बोलती तू,
हा जा जा जा, मग गोड बोलून आहे ना प्रेमाने
हा काय बाई, काय
जाय वय आण
घेऊन ये, जा.
डोक्याला ताण आहे तुमच्या दोघांचा.
हे.
खरंच तुमच्या पायी माय पोर लेकरू निघून गेलं.
हा
हा का लेकरू
हा मग
तू आज घालवलं ते गोड बोलून गोड
काय बाई, काय ताण
ये
बोलूनच गेली पळून.
झालाय डोक्याला.
दादा, ए दादा, ए तू डोक्यावर चढून ठेवली आईला, तिच्यामुळे ती डोक्यावर बसली.
अहो एक काम करा ना, चला ना पाहू ना कुठे गेली ती पोर.
अहो जाय तूच पाय आता, तुझ्या हाताना करून दिलं हे सगळं लफडा.
बाई
बस ती आता हे करीत बाबू नाही
तुम्हाला ना बांबू उचलायची काही गरजच नव्हती. ती बरोबर मी तिला घरात घेत होते.
नाही मग पाया पडायचं होतं
मग त्यांचे काय पाय पडते का?
मग आता गेले ना पळून दोघंच्या दोघं बी.
दोघांचे हात पाय मोडून ठेवले असते.
मी आणते पाहते तिला मी कुठे.
हा वय पाय आता हिंड गावभर. अ हिनं नाव घालवलं सगळं. ही ना ही लय लाड करायची त्या पुरीचा.
दादा. आईला आता गावात कसं वागायचं?
बरं मी तिला पन्नास शाळात जर पन्नास लागत असले ना, मी पन्नास दिले की ती चुकून शंभर द्यायची पुन्हा, आणि लाड करायची.
ही बावकी आपल्याला थुकल आता. हा का
आणि आता हे डोक्यावर बसली पाहिली का?
एक माहित आहे ना
आहे ना.
अं, दादा आता हे बावकीत कसं व्हायचं आपलं?
हम्म नाही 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 तिला सापडून आणू आपण, आपण पोलीस केस करू.
नको येडाय का काय दादा?
अं?
गरीब पोरासंग पळून गेली.
मग
जर पोलीस स्टेशनला गेलो, कंप्लेंट दिली, अख्ख्या गावात बॉम्ब बॉम्ब होईल. आता त्याच्यापेक्षा आहे ना गपचूप आपणच तपास लावू आणि तिला गपचूप घेऊन येऊ.
हा बर मग चाल जाऊ मग दोघं जण गुपचूप. पण मग काय गाडी गाडी तो
हा आता तिथं गाडी काढू आता आणि डायरेक्ट निघून जाऊ.
हा मग काय
हा ते आता इकडे गेले ना, मग आपण इकडून नाही जायचं, आपण इकडून जाऊ.
नाही आता आपण हा पुढून जाऊ आडवा आपण आता दुसऱ्या रस्त्या मधल्या रस्त्यात जाऊ.
आता पुढं आडवं जाऊ.
चालतं चाल.
चल बरं.
काजल, आपण पळून तर आलोय, पण मी घरच्यांच्या एकटा राहिलेलो नाही कधी.
अरे ठीक आहे, मान्य आहे तू नाही राहिलाय. मी पण कधी मी माझ्या आईला सोडून नाही राहिले. माझ्या आईचं किती जीव आहे तू बघितलं ना. तू तिथं काही बोलतच नव्हता. तू जर बोलला असता ना की मी तुला आयुष्यभर साथ देईन, सांभाळल, तर माझ्या घरच्यांनी पण ऐकलं असतं माहिती का तुला काही. पण तुझी हिंमतच होत नव्हती बोलायला.
नाहीये माझ्यात तेवढी हिंमत.
नाहीये म्हणजे अरे आपल्याला लग्न करायचंय आ- आता आपण कसं राहू. ऐक, तू आहे ना धीर सोडू नको, मी आहे ना तुझ्यासोबत. एक काम करू आपण दोघं मिळून आहे ना कुठेतरी काम करू चांगलं.
मला काम धंदा येत नाही काही.
काम धंदा येत नाही? ठीक आहे, अरे आपण शिकून घेऊ, म्हणजे मी- मी शिकवेल तुला सगळ्या गोष्टी. तू कशाला हे असं विचार करतोय? खरे तू असं बोलतो, प्रेम करायची वेळेस तुला असं काही वाटलं नाही का रे की आपल्याला पुढे चालून लग्न करावं लागेल असं तसं? मग तू फक्त बोलत होता म्हणून बोलत होता आणि राहत होता म्हणून राहत होता का सोबत? हम्म किती स्वप्न बघितले मी आपल्या दोघांचे, की आपलं इतकं चांगलं घर राहीन, इतकं सगळं राहीन. हम्म तुला नाही वाटत का असं काही झालं पाहिजे?
काजल, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, पण असा मोठा इश्यू होऊन गेलाय.
हो ना, तू नाही जगू शकत ना?
नाही.
तसंच आहे माझं पण, मी तुला सोडून नाही राहू शकत.
मग आता करायचं काय?
काय करायचं? हे बघ, जोपर्यंत घरातले मान्य नाही करत ना तोपर्यंत आहे ना आपण काय करू माहितीये का, म्हणजे असंच बाहेर कुठेतरी राहू आपण.
किती दिवस बाहेर राहशील?
मग आता तुझं म्हणणं काय आहे? आता घरी गेलं तर घरचे आपल्याला असं एकटं सोड सोडणार का? तू पण मला सोडून राहू शकत नाही, मी पण तुला सोडून राहू शकत नाही, बरोबर आहे ना?
बरोबर.
मग मग कसं राहणार सांग बरं? जर कधी मी जर घरी गेले ना तर माझ्या घरचे लग्न लावून देतील माझं दुसरं, चालेल का तुला?
नाही ना.
नाही चालणार ना?
नाही नाही.
हे काम करू आपण आहे ना, इथंच थोडा वेळ बसू, आराम करू. ऊन पण खूप वाढलंय, मला ना ताण लागली रे. पाणी पण नाही इथं कुठं.
पाणी इथं पाणी पण नाही कुठं.
थांब, आपण बघू इथं कुठं तळ आहे का. पण आता ना पाय पण दुखतंय, थोडस बसूया आपण नाही का?
चालेल चालेल.
तू बिलकुल टेन्शन घेऊ नको, मी आहे ना तुझ्यासोबत.
हो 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 चालेल.
हम्म.
बाई कार्टी कुठं गेली आणि कुठं नाही त्या पोरासोबत. काय बाई आजकालच्या पोरी पाहत नाही, पोरं काय काम करते काय नाही, जे दिसलं चांगलं त्याच्या संगच मागं लागून जाते. हे दोघं बापले का काय करतात काय माहित, देव जाणे बाई. काय त्रास झाला आई जेवाला का. वा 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 मस्त आहे. काय काय घोडे हट! काय बसलीस जंगलामध्ये येऊन त्याच्या सोबत? लाज नाही वाटली का तुला?
मम्मी, आह!
इकडे अशी. तुला ना मारलेलंच बरं होतं, तुला तो बाप मारत होता ना, तेच मी सोडवलं, तुला वाचवलं मी. हा
अगं मम्मी, आई
तू मस्त खुशाल जंगलात येऊन माझी काहीच नाही काळजी वाटली का तुला? हा भरपूर लाज सोडली तू, तुला मी मोकळं सोडलं ना, या गोष्टीचा तू फायदा उचलला, लाड केला ना तुझ्यावाला.
भरपूर वाटली ग. अगं तसं अगं तसं नाही काय, पण मी त्याला सोडून नाही राहू शकत.
तसं नाही मग कसं आहे,
मला नको सांगू.
म्हणजे एका माणसामुळे आम्हाला तिघांना सोडती का तू? हा
काही झालं ते बघ, मला आयुष्य त्याच्यासोबतच काढायचं.
अगं बाई तो काही कमवत नाही.
आई आई वडील जन्माला जात नाही, नवरा जन्माला जात राहतो.
बरं मी तरी सांभाळून घेईन बाई, ते दोघ जण माहित नाही का तो भाऊ तर तुला माहित.
तू काही पण कर, आमचं लग्न लावून दे.
काय लग्न लावून देऊ बाई, काय डोक्याला ताप आहे.
हम्म.
हा
मला नको सांगू.
पण आता हे पोरामध्ये काय काम नाही, धंदा नाही करणार, काय दगड खाणार आहे का त्याच्यासोबत राहून?
मी मी शिकवेल त्याला काम वगैरे सगळं करू आम्ही.
हा पण मी तुला समजून सांगणार होती, पळून कशाला आली तू?
नाही ऐकते घरचे.
खुशाल घरातून त्याचा हात धरून पळून आले.
मम्मी डायरेक्ट दादा म्हणून राहिले म- भाऊला म्हणे तू अं, तुझ्या आईलाच मार. तुझं काय ऐकून घेणार आहे बाई ते आता?
अगं बाई पण असं पळून नाही यायचं, चार लोक नावं ठेवून राहिले माहिती आहे, गावात थुक तू झाली आपलेवाले माहितीये का?
जाऊ दे, एकदा लग्न झालं ना आधी कोर्ट मॅरेज करीन मी आणि मग येईन.
बरं मी पाहते काय करायचं ते, पण असं पळून येणं चांगलं नाही ना बाई. आता हे दोघं काय करतात काय माहिती.
हायला गंगाराम, लय जाम झालो गाड्या. मला तर असं वाटत इकडे बसून बसून घ्यावा पुढे, असं झालं.
माझं पाय ना पाय जाम झालं. हा एक तर असलं गरम झालं या उन्हात तानात ह्या कार्टीने फिरायला लावलंय.
झालं आता.
ही भेटली ना दादा, हिला ना अशी मारीन ना मी.
नाही नाही मी असं नाही नाही, अरे ही हात पाय मोडून घरात बसव हिला.
हा.
ही ही सुईची नाही.
नाही नाही, अशी सांभाळलेली परवडत.
हा.
ह्याला आहे ना पायतच तोडतो हिला तर.
ती नाही नाही, ते केलं तेच परवडत. जाऊ दे आता, चाल.
हे दा दा- दादा हे दादा, अरे हे बघ, ही आई पण इथंच दिसते, ही काजल इथंच आहे, तो तो- तो रंग्या पण इथंच.
हं. ते आहे इडे, चाल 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 पटकन.
हळूहळू चला.
हा ये बा.
होय.
काय?
काय?
चाल घरी चाल आता, बाकीचं प क- पंचायती करू नको.
आले का?
हा.
ऐक बाबू, मारू नको तिला, मारू समजून सांगते मी, तू मारू नको. आपल्याला काय दहा पोरी नाही अं, नाही आपल्याला काय दहा पोरी नाही बाई, एकुलतं एक लेकरू माझं, मारू जाऊ दे आता, काय आहे, आत- नाही समज आहे तिला.
तुझ्या फटका देऊ का एक दोन? का रे? तुला लाज वाटते का? एकुलते एक लेकरू, एकुलते एक लेकरू.
हा का?
आता आत- कसं आहे, मारून काय होणार आहे? शेवटी जे व्हायचं ते झालंच ना, गाव लोकांनी पाहिलंच ना तिला पळताना.
हा नाही, पण चांगली करणी केली ना. होय, चांगली करणी केली ना.
मी बोलले होते माझं लग्न लावून द्या तुमच्या हाताने, तुम्ही ऐका नाही, मी काय करू त्याला.
होय, म्हणून डायरेक्ट पळाली का? हा.
अरे लाज वाटायला पाहिजे.
मला काही पण झालं तर आई बाप जीवनाला म्हणजे शेवटपर्यंत नसतात, नवराच असतो जे काही शेवट असतो तो.
पण आई बापाचं नाव गाव काही आहे का नाही?
नंतर आई बाबाचं नाव बी नाही राहत एकदा नवऱ्याचं लागल्यावर.
म्हणजे आई बा बापाची काय किंमतच नाही तुला.
असं नको बोलू बाई, तसं बोलू नको. मी तुझी साईड घेऊन घेऊन पार मला या लोकांनी आता बोलू बोलू काहीच नाही ठेवलं.
मला नका सांगू, मला करायचंय त्याच्यासोबत लग्न करायचंय, मी राहीन तर त्याच्यासोबत राहीन, नाही तर इकडे सरळ ये रे तिकडे जाऊन जीव देऊन टाकीन दादा.
तू बोलू नको.
मग इकडे तू इकडे. हा बस बरं, इथं काय तुझं म्हणणं मला कळू दे. हा बस, बसा खाली सगळेच. हा काय म्हणली तू आता?
बस नाही तो इकडे सरक, त्या आईला बसू दे तिकडून.
हा बस रे बस.
आई बस तिकडून.
हाय बस.
काय बाई, काय तमाशा आहे यांचा.
हा काय म्हणणं तुझं?
माझं एकच म्हणणं आहे दादा की आमचं एवढं दोन अडीच वर्षापासून आमचं बोलणं वगैरे चालू आहे, मान्य आहे आमच्यात कोणत्या गोष्टी नाही झालेल्या अजून, पण तरी पण माझं खूप प्रेम आहे त्याला, पण मी आवडते, मी पण त्याला म्हणजे मला पण तो आवडतो आणि तो मला इतकी खात्री आहे का तो मला कधी सोडून देणार नाही अर्ध्यात.
हा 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 का?
हम्म, बरोबर आहे ना रे?
तुला खात्री आहे का?
हो बरोबर.
होय रंगा, तू तिला सोडणार नाही?
हो. नाही.
तुझं प्रेम आहे का?
हो.
मनापासून प्रेम आहे का?
हो, खूप प्रेम.
तुझ्या घरच्याला माहिती आहे का?
अरे
मग मग.
हा ह्याच्या ह्याच्या घरच्याला पण माहिती आहे आणि आपल्यालाच माहिती नव्हतं काय मग?
आपल्यालाच माहित नव्हतं.
त्याचे आई वडील मुंबईला कामाला आहे ना, त्याच्यामुळे त्यांचं काही इकडे येणं होत नाही जास्त करून.
हा
बाई, पोर काय काम करतोय तो?
तो काम वगैरे काही करत नाही आता, जो शिक्षण चालू आहे त्याचं.
अहो मग का काय तुम्ही आता काय हे करणार आहे का? काय काय करणार आहे घ- घरी जाऊन?
काय आम्ही कंपनीत काम करू ना, मी करेल ना.
हा कंपन्यामध्ये
मग तू काम करणार आता?
आता तुला याच्यासाठी शिकवलं मी.
दहा आणि पाच हजारात करा काम मग या ना त्या तिकडं.
हा, एवढं मोठं शिक्षण मी तुला
हा.
असं काही नाही, त्याचे आई वडील बोलतात माझ्यासोबत फोनवर, ते बोलले काम करायची काही गरज नाही, आम्ही सांभाळून घेऊ सगळ्या गोष्टी.
केलं.
तू त्याच्या आई वडील तुझ्याबरोबर बोलतात?
हम्म,
हा खरं बोलतात का?
खरंच बोलतात.
हा बरं जाऊ दे, रडू नकोस दादा. हे बघ असू दे, किती केलं तरी त्यांनी आता प्रेम केलंय.
अरे काय प्रेम केलं गंगाराम, म्हणजे आपले नाव जायचं काम आहे.
दा-
आता असंही नाव गेलं आणि तसंही नाव गेलं, करून दिलं ते तरी चार लोकात दिसन. देऊ करून थोडं थोडं.
पण दादा आता ती काय म्हणली ऐकलं ना, मग मी एखाद्या विहिरीत जाऊन जीव देत.
पोर मेली तर आपलं काय राहणार आहे? आपण
मग ते जीव गेल्याला काय फायदा आहे आम्हाला सांग बरं.
ते आहे म्हणा बरोबर, तुझं म- म्हणणं बरोबर आहे.
हा मग जाऊ दे आता, त्याला काम धंदा नाही तर एक काम करू आपणच त्याला काहीतरी एखादं दुकान दुकान काहीतरी टाकून देऊ.
आता असं लग्न
चालेल मग काय,
हा
केल्याच्या नंतर आपण केलंच असतं ना.
चालेल मग काय तरी.
हा मग एक काम करू आता, काय
तो घर जावई म्हणून पण राहायला तयार आहे.
घर जावई नको, तिकडे तिकडे जाऊ दे, तिकडे जा तुम्ही.
घर जावाय नको, तू मला पाहिजे ते पुरवीन मी बरं का. हा पाहिजे ते पुरवीन.
हा
तू म्हणले ना आम्हाला इथं घर बांधून द्या, तरी तिथं घर बांधून देईन.
हा
हम्म.
हा
तिकडे तुम्ही आठीले ना बादशाच व्हा, पण आमच्या घरी नको इड.
हम्म. नाही नाही दादा, कशाला हॉटेलात काय काय हॉटेलात बसेल
हा
पाहिलं ना दादा कसे बोलत आहे?
बोलते का? बर जाऊ दे, मी आहे ना तुझा भाऊ, तू कशाला काळजी करते?
जाऊ दे, आम्ही आहे ना. आता तू केलं तसं तर दोन शब्द बोलून ऐकावंच लागेल ना तुला.
हा तू नको काळजी करू. हा त्याच्या आई बरोबर पप्पावर बोलले ना तू, मी त्यांच्याशी बोलतो, तुझ्या आई पप्पाशी बोलतो बरं का मी. हा आणि तुमचं लग्न
तोपर्यंत ह्यो आपल्याच घरी राहीन.
नाही नाही
नाही नाही,
नाही,
घरात नको ठेवू.
तो त्याच्या घरी राहील.
ऐ घरात नाही ठेवणार आम्ही.
सगळं हट्ट तुझ्या मनाप्रमाणे पूर्ण केलाय ना आता?
जर तुम्ही जर परत दादाच्या म्हणण्याने तू लग्न दिलं दुसरीकडे करून, मग मी काय करू?
नाही नाही
नाही मी आहे ना, मी म्हणलं ना तुला मी लग्न लावून देईन, तुला माझा विश्वास आहे ना?
हम्म. हा.
हा त्याला मी काय बोललो का उलटा पालटा? नाही ना बोललो. हा मग त्या- त्या- तो पण आता त्याच्या घरी जाईल, मी त्याच्या आई वडिलांशी बोलतो, ते मुंबईला आहेत ना, तू तुझ्या आई वडिलांना फोन कर आणि बोलवून घे, मी उद्या येतो त्यांच्याशी बोलू, मग तुमचं लग्न त्या- तारीख ठरवू आणि त्या दिवशी लग्न लावून देऊ. मग तर बस.
हम्म.
हा
होय.
हम्म.
उद्याच बोलणं करू आपण त्याच्या आई वडिलांशी.
ए चालतं लगेच घरी.
हा चल घरी बरं.
चाल घरी चाल, काय
हा
त्याने काही खाल्लं नाही दादा.
टेन्शन नको घेऊ.
बरं चल घरी आणि का- का- जेवण करा.
मग काय करते, खाल्लं नाही आम्हा आम्हाला सांगा भाकरी घे दोन दिवसापासून.
आम्ही सकाळच्या उपाशी आहे बाई, जशी निघून आली
तुझ्यामुळे आम्ही पण उपाशी आहे ना,
हा
तशी मग.
आम्हाला काळजी नाही का तुझी?
भाकरी खाली का आणि त्यांना भाकरी खाल्या का आणि यांना भाकरी खाल्या का.
हा
झाली चूक माझी.
हा.
धन्यवाद दादा.
हा चल.